नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
तर आता मागील दोन दिवसापासून राज्यात अ, पावसाचा जोर कमी होऊन अ, ठिकठिकाणी पावसाची उघडीप पाहायला मिळते.
हो. हां हां.
आता ही उघडीप नेमकी किती दिवस राहणार आहे आणि आता पुढील नेमका अंदाज कसा असणार आहे?
कसं सर, ही उघडीप आहे, पण बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये सटकारे बिटकारे येऊ शकतात. तो म्हणजे भाग वीस टक्के महाराष्ट्रामध्ये आहे आणि विशेष म्हणजे उघडीप ही तीस तारखेपर्यंत आहे.
हो, हो.
पण याच्यामधल्या काही जिल्ह्यांना तीस तारखेला सुद्धा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे.
हं, हं.
ते विभागानुसार आपण पाहूयात.
हं, हं.
हं?
चालेल.
पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर जो जोर होता तो अक्षरशः काल काही ठिकाणी तर आज बऱ्याच ठिकाणी तो उघडीप पाहायला मिळाली आहे.
घसरला. हं, हं.
हां, तर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, नांदेडच्याही मोजके भाग वगळले तर तिथे संध्याकाळच्या वेळेला पाऊस होऊ शकतो आजच्याही डेटला.
हं. हां, हां.
आणि विशेष म्हणजे पुढची पण कंडिशन यांच्या भागामध्ये मोकळीक आहे, पण मी पहिलेही सांगतोय की स्थानिक वातावरणाचा पाऊस ऍक्टिव्हिटी दाखवणारच आहे कोणत्याही भागात.
हां, स्थानिक वातावरण कारण अचानकच आभाळ येते आणि काही ठिकाणी पाऊस येतोय.
हं. हो. आणि दिनांक एकतीस तारखेपासून एक छत्तीसगड मार्गे एक लो प्रेशर महाराष्ट्राकडे चांगल्या भरधाव वेगाने येते. म्हणजे त्या बहात्तर तासामध्ये तो महाराष्ट्राची बाउंड्री टच करणारच आहे कुठल्याही हालतमध्ये तीस एकतीस नंतर.
हां, हां, हां. हां.
आणि एकतीस पासून तर एक दोन तीन चारच्या दरम्यानमध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे देखील त्याची धाव आहे. दोन तीन तारखेला तो आपला पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव दाखवेल.
हं, हं, हं.
त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पण येतोयच, खानदेशामधलाही काही भाग येतोय आणि नाशिकपर्यंत त्याची मजल आहे. त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मुसळधार पाऊस पण आहे.
हं, हं.
भाग बदलत पासष्ट टक्के व्याप्ती असणारा हा पाऊस असणार आहे.
हं, हं, हं.
याच्यामध्ये यवतमाळ आणि जिंतूर हा चांगला भाग येणार आहे. बुलढाणा पण बऱ्याच ठिकाणी चांगला प्रभाव टाकणार आहे. परभणी, लातूर तर आहेच आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, बीड पण ह्या परिस्थिती या कोणत्याही परिस्थितीत या दोन तीन तारखेदरम्यान तो कव्हर करणार आहे.
हं. हं, हं.
हम्म.
आता बऱ्याचशा अ, शेतकरी मित्रांच्या कमेंट बॉक्समध्ये अशी विचारणा होती, की यावर्षी अ, सप्टेंबर महिन्यात पाऊस नेमका कसा असेल आणि परतीचा पाऊस नेमका अ, फिक्स म्हणजे किती तारखेपासून चालू होईल?
हम्म. फिक्स म्हणजे काय आहे, परतीचा पाऊस अजून दिल्लीपासनं किंवा राजस्थानमधून तो रिटर्न निघलेलाच नाहीये. हम्म?
हां, हां, हां.
त्याच्यामुळे संभाव्य शक्यता आणि चार तारखेचा आपण गॅप ठेवलेला आहे, पण ह्या चार तारखेत कुठल्याही तारखेला तो प्रवास सुरू करणार आहे महाराष्ट्रामधनं सुद्धा.
चार तारखेनंतर सुद्धा.
तर त्याची नाही नाही मी सांगलोय चार दिवसापासून. तर ती तारीख आहे आठ पासून ते चौदा पर्यंत, म्हणजे सॉरी बारा पर्यंत.
हां, हां, हां. हं, हं.
तर दहा तारखेपासून किंवा बारा तारखेपासून महाराष्ट्रातून तो प्रवेश करायला सुरुवात केली, परतीचा प्रवास सुरू करेल. ईशान्य मान्सून म्हणतात त्याला.
हं, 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 हं.
आणि ईशान्य हा जो मान्सून आहे, परतीचा प्रवास ज्याला नाव मिळाले, तर तो पाऊस उत्तर महाराष्ट्रात जास्त प्रभाव टाकेल सगळ्यात अगोदर. पूर्व विदर्भात तर पुन्हा पूर परिस्थिती किंवा चांगला पाऊस देखील होणार आहे.
हं, हं.
आणि अक्षरशः ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीला अजूनही पाणी नाही आलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना हा एक दोन तीन तारखेचा तर पाऊस आहेच, पण हा परतीचा प्रवास गणेश उत्सवामध्ये चांगलाच पाणी देऊन जाणार आहे.
हो, हो. हं, हं, हं. हो. हो.
फक्त चिंता वाटते त्या शेतकऱ्यांची ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अक्षरशः आजच्याही डेटला वापसा नाही आणि पाणी भरपूर झालेलं आहे.
हां, झालंय ना काही ठिकाणी.
हम्म.
हम्म. पण याच्यामध्ये थोडी एक गुड न्यूज पण आहे. गुड न्यूज म्हणजे खरं तर बॅडच न्यूज म्हणायची जास्त पाऊस पडल्यानंतर त्यांच्या भागामध्ये.
हं, हं.
पण हा जो पाऊस आहे हा पटपट उघडणार पण आहे. आता काय होतंय, एक लागोपाठ लागोपाठ जर चार पाच दिवस सारखा बरसत राहिला तर त्याला बुरशीजन्य आजारांमुळे पिकांमध्ये बोंडसड, पातीसड, पातीगळ अशी कंडिशन घडते.
हं, हं. हं.
पण पाऊस आणि ऊन ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आहे.
हां, बरोबर. हं, हं, हं.
हम्म. त्यामुळे याच्यामध्ये हम्म.
म्हणजे अ, आमच्या इकडे म्हणजे थोडक्यात आता दोन तारखेपर्यंत पाऊस नाहीच म्हणायचा जास्त प्रमाणात.
तुमचा परिसर सोलापूर परिसर ना?
हं.
हा, दोन तारखेपर्यंत नाहीये आणि एक्झॅक्टली दोन तारखेलाच रात्री येणार आहे.
हं. असं अ, अधून-मधून एखादा सडाख होणार का मोठा?
हो हो हो, होतच राहणार आहे.
कारण काय व्हायला लागलंय अ, आता नदीकाठची जी गावं आहेत, त्या ठिकाणी काही जणांनी बऱ्याच जणांनी अ, लागणी केल्या आहेत ऊसाच्या.
तुमच्याकडे कसं हम्म.
आणि
नाही, पाऊस तर तुम्हाला होत राहणार आहे आणि परतीचा पाऊस तुम्हालाही जबरदस्त आहे.
हो, हो, हो. चालेल, चालेल, चालेल.
हम्म. हो, आणि तुमच्या भागामध्ये गणेशोत्सवात खूप मोठा पाऊस पण आहे आणि विशेष करून सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरमध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा चांगला पाऊस आहे.
हं, हं.
आयओडी पॉझिटिव्ह मध्ये जाणार आहे त्यावेळी सुद्धा, त्यामुळे त्याही वेळेस चांगला पाऊस होणार आहे.
हं, हं.
आणि एकंदरीत कसं आहे सर, यंदा दिवाळीपर्यंत देखील पावसाची शक्यता आहे एमजीओ कंडिशनमुळे सुद्धा.
हो का?
हम्म.
हो, हो. चांगली गोष्ट आहे म्हणायला. <chuckles>
एकंदरीत हे साल जे आहे ना, गेल्या वर्षी कोरडा दुष्काळ, अल लानिनाची कंडिशन, अल्निनोची कंडिशन आणि ह्या वर्षी लानिना ऍक्टिव्हिटी आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे तुम्ही बघा, मी पहिले तेवीसच्या खंडाच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की पन्नास टक्के खंडाची तीव्रता कमी झालेली यंदा.
<unintelligible> हं.
आता काही शेतकऱ्यांना पन्नास टक्के प्रभाव जाणून आलाय, पिकं सुकू लागले आणि त्यामुळे पाऊस आलाय. काही ठिकाणी तेवीस तारखेपर्यंत पाऊस नव्हता.
हो, बरोबर आहे.
हा, अशा ठिकाणी पन्नास टक्के होते. तर अजूनही काही वेळेला पंचवीस टक्के भागामध्ये पाणी नाहीये विहिरींना म्हणावं असं नाही.
हं, हं. हो, हो.
काही ठिकाणी यायला लागलं आता शिक, पण त्यांना अजूनही पाण्याची गरज आहे. असे पन्नास टक्के भाग अजूनही आहेत.
हो, हो. आहे की.
हा, पण पन्नास टक्के भागांना पाण्याचा प्रश्न तर मिटलाच, पण अति पाणी झालेले आहे. अशी दोन तीन प्रकारचे महाराष्ट्राची कंडिशन विभागामध्ये मोडते.
हं.
ठीक आहे सर,
चालेल, चालेल सर. धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.